पाण्यावर पाण्यावर थापलेल्या भाकरी करते ते. कोकणात कसे भाकरी पिठावर थापतात, ह्या पाण्यावरती थापतात. आणि बाजूला चहा घेतले का मध्ये पिऊन झाले.
चहा नाही तर तेल आहे.
तेल आहे काय तव्याला लावलेलं काय?
तर मला लागलं चहा कुठं? मी चहाच पित नाही.
मी बोलते चहा घेतली का त्याच्यामध्ये?
नाही, चहा कुठं?
काकी दूधच पितात आहे.
मी दूधच पिते, मी चहा पितच नाही. ते पण सकाळी बाबा. आता परत जर घ्यायला गेलो तर मला बसवल नाही पोटावर.
आणि हे बघा आता काकी भाकरी थापते आणि इकडे चूल लागलेली आहे. पुढं करा फाटी थोडीशी.
चहा कमी जास्त होते ना, हात वागताना म्हणून चुलीवर कंटाळा येते भाकरी करायला. सारखा हात धुवायला लागतं, मला नाही पटत.
हे बघा चुलीवर काकी भाकरी करते, मस्त फुगतात, टम्म अशा फुगतात,
बरी बरी आली तर बरी फेफरा येते त्यांना.
अशा भाकरी फुगतात. आणि काकी कशी थापते बघा भाकरी,
बघा कशी कन्नडी लोक
एवढी मोठी भाकरी, अर्धी भाकरी खाल्ली तरी पोट भरते.
काम टाकते मोठी वाफ येते ना ती भाकरींची, या आगीची.
हा
ती बघ पहिली वाफ आली बघा जरा जरा, नाही तर संध्याकाळ जाईल ना.
हा हा का वारा येतो संध्याकाळ झाले का?
हवा सुटते. माझ्या दानक्या टाकल्या काल पाच, काम झाला
<laughs> पाच भाकरी टाकल्या मोठ्या मोठ्या का झालं काम काकीच.
पाच झाले, कामच झालं, काम होतं. काल आठ आठ वाजले भाकरी होता होता. एकीकडे केली, एकीकडे त्यांना जेवायला दिला.
हा
नाईटला जायचं होतं ना आज सेकंड.
हा आणि इथं मस्त तव्यावर भाकरी शेकते. आणि इकडे शेवगा किती होता, शेवगा खाऊन खाऊन दमलो आम्ही.
बाबा
शेवग्याच्या शेंगा काढून काढून सगळ्या सुकल्या शे.
आता बारीक बारीक आले बघा,
आता थोडीशी फुलं आहेत अजून आणि शे नवीन आलेत अजून.
आले ना आता नवीन आले ना.
आणि इकडे जास्वंदीची फुलं पण आहेत. आणि इकडं काय थोडीफार भाजी आहे. इकडे आंबा आहे, लोणच्याचा आंबा ठेवलाय. <laughs> आंबट आंबा नशीब आला, गेल्या वर्षी आलाच नव्हता.
आंबट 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 आंबट.
आणि आम्ही लोणच्यासाठी बघत होतो, गेल्या वर्षी आम्ही किती वाट बघत होतो.
मग काय, गेल्या वर्षी बिटकी आली होती. गेल्या वर्षी ती बिटकी आली होती. मग यंदा आंबा आला, बिटकी रास मोहर आलता, सर्व गेला, काय करणार मग हरला.
हा पाऊ हे पडला तो एकदम गळून पडला.
आता पण हो ते चीक गलते बघा किती याचा.
हा ना,
मग खाली आता झाडू मारला ना मी ब्लॉकवर, ते चीक गलला.
हळद काढली काय?
ती काढली, काय नाही त्याच्यात झाली आलं, भरच नाही घातली तर एवढल्या त्या मुल्या त्याला.
काहीच नाही ना? तिथं आहेत थोडी पानं, ती तशीच ठेवा ती सु हा माझी पण आहे कुंडीमध्ये, ती तशीच ठेवली मी.
ही ही वजली असेल, ही खाली होती, ही इकडे लावली ती ना. पावसान पाऊस परून परून ती सगळी धुपून जाते तो सगळा.
भाकरी बघा फुगली कशी ती,
भर लागते सारखी घालायला, पाऊस भर
असा ती बघा कशी फुगली, राग आला भाकरीला.
भर घाल. बोलते बरकी नाही, बोलली बरकी.
भाकरी फुगली मस्त अशी.
हे बघा इकडे काकीने काय लावलंय, मिरच्या लावल्यात ना हो?
मिरच्या झाल्या. बाकी सगळा खाला बस.
बाकी सगळं घुशी खाणं घुशीने खाल्लं नाही. वांगाचा ढेकार पण लावलाय.
काय उकीर बघा किती काढले रे बघ.
काय हो, हे बघा घुशीने इथं सगळं हे केलं नाही, इथं पण केलंय सगळं.
तिथं बघा खाली बघा उकीर बघा. जेव्हा इथनं इथं बघा तिथं बघा तिथं हा तिथं डायरेक्ट रस्ताच केला त्या आतमध्ये.
इथं रस्ता गेला डायरेक्ट. आणि इथे हे बघा आंबे आलेत, आंब्याला मस्त. आणि हे हा इकडं अंगण आहे मस्त असं.
आंबट आंबा लोणच्याचा आंबा.
आणि इकडे आमचं महादेवाचं मंदिर आहे. आणि इकडं पण हा शेवगा होता, भरपूर हे आलेलं. आणि इथं मी हळद दिलेली लावायला काकीना, म्हणजे मी नेव मोदक वगैरे बनवले ना की इथून हळद हे करते. कुंडीमध्ये पण एक लावले आणि काकींना दोन दिलेले हे, तर इथं काकीने लावले. आता एक काढलं बोलते ते, त्याला काय आलं नाही. आता हेला जर उपटली तर मग खाली हळद भेटल. पण काकीना बोलले अगोदर उपटू नका, थोडं राहू दे, हळदीची पानं लागतात शेंगा वगैरे बनवायला. अननस पण आहे काकी, दोन अननस आलेत बघा, काटा येते.
टाकायचं राहिलं ते.
आणि हे शेवंतीच्या गजऱ्यामध्ये पानं घालतात ती, ही ही शेवंतीच्या गजरा ह्याच्यामध्ये गजऱ्यामध्ये ती पानं घालतात,
हा झिपरीची पानं
झिपरीची पानं काय. इथे एक आंबा आहे, तिथे एक आंबा आहे.
ती काय लावली
पेरू, पेरू नाही आला या टायमाला,
पेरू तोडलं ना, तो पण तोडला पेरू. याच पेरू त्रास आहे ना तिकडं.
तो पण तोडला ना एका वर्षाला आलेला.
जांभूल आले, मऊर आलाय.
जांभूळ घ्या, जांभूळ पण आलाय गे, गेल्या वर्षी जांभूळ दिलेली.
हा जांभूल आले. तिकडे आंबा आल्या, एक आलाय, सगळे मोर आलं, सगळं खरलं. पहिलंच आहे ना.
त्याला औषध पाणी मारायचा.
नाही बारीक बारीक कालपाना कुठं मारतो औषध. एक आहे पण तो बाटली आंबा, मोठा आंबा बाटली तो
आता ह्यातली भाकरी एक मी घेऊन जाणार आहे.
घेऊन जा घेऊन जा. तुम्हाला कुठं नाही बोलतो.
<laughs> एक भाकरी घेऊन जाणार.
न्या न्या एक न्या
दर टायमाला आली की काकी बोलतात भाकरी घेऊन जा, भाकरी घेऊन जा, पण मी नाही बोलते, कधीतरी नेते.
मग न्या ना, मग कुठं नाही.
आता बोलली द्या.
आग जास्त होईल.
आणि आज मी पावभाजी बनवणार आहे आणि पावभाजी बरोबर भाकरी खाणार आहे.
हा हा पाव
पाव नाही खाणार आहे, पाव नाही नेणार. धग जास्त लागलाय, निका पे विजवले थोडं.
मग ते कमी जास्त झालं ना का मग हे होते. जास्त आग झाली का एकदाच करपते मध्ये. न्या भाकरी एक का दोन न्या.
एक बस होते.
बारीक भाजलं तरी वाफ लागते रे, वारा सुटतोय ना हो टायमाला.
हम्म.
मग अशी झाडू मारताना बाबा ते झाडूच्या मागच फिरत होतो सारखी.
<laughs>
कुठं हाणला का परत मागं जायचा, कुठं हाणला बस कसा.
संध्याकाळची वारा सुटतो ना, आणि आता ऊन ऊन पण चालू झालंय.
मग चालू झालं बाबा ऊन उन्हाचं बेर
ते कडुनिंबाचं पण झाड आहे इथे. आणि कोंबडीला बघा कुठं ठेवले काकीनी, तिकडं ठेवले कोंबडीला, <laughs> बांधून ठेवली तिला.
हम्म. खुराडे पिंजऱ्यात.
ती जाते आणि तिकडं दुसऱ्यांच्या घरामध्ये जाऊन अंडी घालते.
हम्म. यायला नाही मागत त्यांना उरी कापून टाका, कशा ठेवतो ती.
<laughs> आणि तो शेतात ना मी भाजी घेतलेली आहे. इकडे एक शेत आहे दुसऱ्या काकींचं.
मग
लाल माटाची भाजी, पालक, मेथी, दुधी. ही बघा इकडनं भाजी घेतली. शेतातली भाजी चांगली.
दुधी पण आहे.
दुधी पण आहे.
कितीला दुधी?
हे बघा दुधी आहे. दुधी वीस रुपयाला एक घेतलाय. पालक, मेथी वगैरे घेतले. पालकच्या पुऱ्या बनवलेल्या गावावरनं आणलेल्या त्या दिवशी मी पालक.
पालकचे पापड पण होतात ना?
हो, पालकचे पापड पण होतात, पण नाही कधी केले मी.
मी पण नाही केलं.
आणि
बघू बरं
मेथीच्या पण पुऱ्या होतात. मी पालकच्या केलेल्या गावाला गेलेली ना मी, तर आता होळी होळीला पालखीसाठी तर मम्मीने पण लावले ना आमच्या.
काम खरा यंदा करीन बरं. बाबांनी लावले पालक.
मम्मीने आमच्या पा लावले ना पालक.
हे थोडस बघा आधी कसं होतात.
मम्मीने आमच्या लावले नाही पाह्या पालक सासूने, त्यातला आणलेला. मग पालकची आमटी केली एक दिवस आणि एक दिवस पालकच्या पुऱ्या बनवल्या, सर्वांना दिल्या, बाजूला सगळ्यांनी खाल्ल्या. गौरवने डब्यात नेलं नाही.
बघ
आणि मिक्स कडधान्याची भाजी केली त्याच्याबरोबर, मस्त असं झालं.
हवा सुटली नाही बा अशी जाणवत.